जोक्स विनोद बघा आणि हसा. मामा मतदान करून बाहेर आले आणि त्यांनी पोलिंग एजंटला विचारले, मामा, तुझी मामी मतदान करून गेली का रे? पोलिंग एजंटनं यादी पाहिली आणि त्याने होकारार्थी मान डोलवली. मामा निराश होऊन, अरे अरे, लवकर आलो असतो तर तिची भेट झाली असती. पोलिंग एजंट, मामी तुमच्यासोबत राहत नाही का? मामा, अरे तिला मरून 15 वर्षे झालेत, पण न चुकता मतदानाला येते आणि मतदान करून जाते. माझी भेट मात्र होत नाही. बाई, थोडे पैसे कमी करा ना भाऊ, नेहमी तुमच्याच दुकानातून वस्तू घेतो. दुकानदार, मॅडम, बत्तीची वेळ आहे, थोडं तरी खरं बोला. मी कालपासूनच दुकान सुरू केलंय. चिंटू मिंटूला, अरे लवकर उठ, भूकंप झालाय, सगळं घर हादरतंय. मिंटू, जाऊ दे ना यार, गप्प झोप. घर पडलं तर आपलं काय नुकसान होणार आहे, आपण तर भाडोत्री आहोत. एक जहाज भर समुद्रात बुडू लागलं. जहाजावर एक भयंकर कंजूस माणूस होता. जहाज बुडताना इतर माणसं भेदरून गेली होती, पण हा मात्र हसत होता. एका सहप्रवाशानं त्याला विचारलं, इथं जीव जायची वेळ आली आणि तू हसतोयस का? कंजूस माणूस म्हणतो, बरं झालं मी रिटर्न तिकीट काढलं नाही. भिकारी, आजी, देवाच्या नावानं काहीतरी द्या, 4 दिवसापासून उपाशी आहे. म्हातारीनं 500 रुपयांची नोट काढली आणि म्हणाली, 400 रुपये सुट्टे आहेत का? भिकारी, आहेत आजी. आजी, मग त्या पैशाचं काहीतरी घेऊन खा. मुलगा, मला अशा मुलीशी लग्न करायला आवडेल जी कष्टाळू आहे, साधेपणाने राहते, घरदार स्वच्छ ठेवते आणि सांगितलेली प्रत्येक गोष्ट ऐकते. मैत्रीण, ठीक आहे, माझ्या घरी ये, माझ्या मोलकरणीत हे सगळे गुण आहेत बघ. मॅडम, मुलांनो, वर्गात एकमेकांशी भांडण का करू नये? बंड्या, कारण परीक्षेत कुणाच्या मागं बसावे लागेल सांगता येत नाही. मॅडमनी बंड्याला जाम हाणला बघा.
ऑफलाईन राहिलो तर नोकरीची, भाकरीची आणि माझ्या कुटुंबाची काळजी लागून राहते आणि ऑनलाईन असलो की देश, धर्म, समाज, राजकारण आणि संपूर्ण जगाची चिंता सतावू लागते. एक दारुडा रस्त्यावरून जाताना एका तिरडीला धडकला. त्याची धडक बसताच तिरडीवरचा मृतदेह खाली पडला. अंत्ययात्रेतील लोकांनी दारुड्याला धू धू धुतला आणि दारुडा भडकला. जो पडला तो काही बोलत नाही, तुम्ही कशाला नेतेगिरी करता? रविवारच्या दिवशी काहीतरी नॉनव्हेज खावं अशी नवऱ्याची इच्छा होती, पण बायकोनं कारल्याची भाजी बनवली. नवरा जेवत असताना मध्येच बायकोनं विचारलं, कशी झाली हो भाजी? नवरा, मस्तच झाली. सुखी जीवनाचा मंत्र दुसरा काय असू शकतो? लष्करी प्रशिक्षण सुरू होतं. एका अधिकाऱ्यानं बंड्याला विचारलं, तुझ्या हातात हे काय आहे? बंड्या, सर, ही बंदूक आहे. अधिकारी, ही बंदूक नाही, ही तुझी शान, तुझा अभिमान आहे, तुझी आबरू आहे, ही तुझी आई आहे आई. नंतर तो अधिकारी पुढे गेला. त्यानं पिंट्याला हाच प्रश्न विचारला, हे तुझ्या हातात काय आहे? पिंट्या, सर, ही बंड्याची आई आहे, त्याची शान आणि त्याचा अभिमान आहे आणि माझी मावशी आहे मावशी. अधिकारी बेशुद्ध. पोलीस, तू एकाच दुकानात 3 वेळा चोरी करायला का गेला होतास? चोर, साहेब, चोरी मी फक्त एकदा केली होती, बायकोसाठी ड्रेस चोरला होता. पोलीस, मग पुन्हा दोनदा का गेलास दुकानात? चोर, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा ड्रेस बदलून आणायला गेलो होतो. पोलिसाला घरची आठवण येऊन चोराची दया आली. बाई शाळेत शिकवत असतात. बाई, एका बाजूला पैसे आणि दुसऱ्या बाजूला अक्कल, तुम्ही काय निवडाल? बंड्या, मॅडम, पैसे. बाई, चूक, मी अक्कल निवडली असती. बंड्या, तुमचं बरोबर आहे मॅडम, ज्यांच्याकडे जी गोष्ट कमी असते तीच त्यांना निवडली पाहिजे. बंड्याला बाईने हाण हाण हाणला बघा. एक सनकी माणूस डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर साहेब चौकशी करतात, बोला काय त्रास आहे? डॉक्टर साहेब, मला जेवल्यानंतर भूक लागत नाही, झोपून उठल्यानंतर झोप लागत नाही आणि काम केल्यावर दमून जातो. डॉक्टर, असं करा, तुम्ही रात्रभर उन्हात बसा, सगळं ठीक होईल बघा. शहरातील माणूस गावठी भाजी घेत असतो. शहरातील माणूस, काय दादा, हल्ली तुझ्या भाज्यांना चवच नसते. आधीच्या भाज्या किती टेस्टी व्हायच्या. भाजीवाला, काय करू साहेब, गाव हगणदारी मुक्त झाल्यापासून चवच गेली बघा भाज्यांची. पेट्रोल पंपावर लाईनमध्ये शेवटी उभे असणारे पंत जोरात ओरडले, पेट्रोल जरा लवकर सोडा, नाहीतर माझा नंबर येईपर्यंत भाव वाढतील. एका महिलेला बँकेतून फोन आला. बँकर, नमस्कार मॅडम, तुमचं अकाउंट हॅक झालंय. महिला, काय म्हणता, फेसबुक अकाउंट का? बँकर, नाही हो, बँकेचे अकाउंट. महिला, नशीब, तुम्ही तर मला घाबरवून टाकलं होतं. सायकलवाल्यानं एका चालणाऱ्या व्यक्तीला धडक दिली. चालणारी व्यक्ती खाली पडली. सायकलवाला, आहो, तुम्ही खूप नशीबवान आहात. चालणारा माणूस संतापला, एकतर माझ्यावरच धडकलास आणि वर मलाच म्हणतोय नशीबवान आहात. सायकलवाला, त्याचं काय आहे ना, आज माझी सुट्टी आहे, नाहीतर मी ट्रक चालवतो. मित्र, मला ना कुठेतरी फिरायला जाऊ. मित्र, चला ना कुठेतरी फिरायला जाऊ. दुसरा मित्र, हो, खूप दिवस झाले आपण कोणता प्लॅन कॅन्सल केलेला नाहीये. जे लोक सकाळी उशिरा उठतात ते आळशी नसतात, त्यांची स्वप्न मोठी असतात, ती बघायला त्यांना वेळ लागतो. एकदा चंगू दारू पिऊन घरी येतो. बायकोपासून वाचण्यासाठी लॅपटॉप उघडून काम करायचं नाटक करतो. बायको, आज परत पिऊन आलात ना? चंगू, अगं नाही ग. बायको म्हटली, सुटकेस उघडून रेडिओ स्टेशन लावताय का?